नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. आज आपण चाललो आहोत गुणवऱ्याच्या यात्रेला. फलटणपासून साधारणपणे 20 किलोमीटर अंतरावरती असलेल्या भैरवनाथाच्या यात्रेला. तर चला पाहूया यात्रा. साधारणपणे 20 किलोमीटर अंतरावरती असलेल्या आपण पाहत आहोत. तर आपण आत्ता मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे. मंदिर परिसरामध्ये उत्सव मूर्ती ज्या आहेत त्या मूर्तींचे आपण दर्शन घेत आहोत. तर पाहू शकता उत्सव मूर्ती, याच मूर्तींचे छबिन्यामध्ये मिरवणूक काढली जाते. याला छबिना असं पण बोललं जातं आणि पालखी पण असते सोबत. तर आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण मंदिरामध्ये चाललेलो आहे. तर मंदिर पुरातन आहे. भाविकांची थोडीफार गर्दी आहे. अशा प्रकारे आपण आता सजावट पण पाहू शकता मंदिरामध्ये कशी केलेली आहे. नाथसाहेबांचं दर्शन झालेलं आहे आपलं आता. यात्रेची तयारी पाहण्यासाठी आता आपण मंदिराच्या बाहेर पडलेलो आहे. तर गुणवऱ्याची आगळीवेगळी परंपरा असलेले म्हणजे 12 गाड्या ओढण्याचा सोहळा, तो सोहळा पाहण्यासाठी आपण आलेलो आहे. तर मंदिर परिसरामध्ये 12 गाड्या ओढण्याचा सोहळ्याची तयारी चाललेली आहे. तर अशा प्रकारे एकास एक एकास एक अशा पाठोपाठ किंवा एकामागून एका पाठोपाठ अशा गाड्या जोडलेल्या असतात. तर पाहू शकता आपण. तर हा सोहळा आपण पाहण्यासाठी आलेलो आहे. हा सोहळा पाहण्यासाठी गाव हजारो लोक हा सोहळा पाहण्यासाठी उपस्थिती लावतात. अशा प्रकारे मुख्य सोहळ्यास थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. तर सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. नाथसाहेबांच्या नावानं चांग भलं च्या गजरामध्ये यात्रेस सुरुवात झालेली आहे. यात्रेचे मुख्य मानकरी म्हणजेच जे 12 गाड्या ओढतात त्यांना मुख्य मानकरी असे पण बोललं जातं. 12 गाड्या ओढण्याचे मुख्य मानकरी म्हणजेच की जे 12 गाड्या ओढतात त्यांना मुख्य मानकरी असं बोललं जातं. ही गुणवऱ्यांची आगळीवेगळी परंपरा असलेली यात्रा आपण पाहत आहे.
तर अशा प्रकारे 12 गाड्या ओढण्याचा सोहळा संपन्न झालेला आहे. आपल्यासमोर आपण पाहू शकता की जे गाड्या 12 गाड्या ओढण्याचे मुख्य मानकरी जे आहेत त्यांच्यासोबत पुन्हा एकदा ते आता मंदिरामध्ये चाललेले आहे. अशा प्रकारे 12 गाड्या ओढण्याचा सोहळा पाहण्यासाठी हजारो भाविकांची गर्दी होते. गुणवरे व गुणवऱ्या परिसरातील भाविक या सोहळ्यास उपस्थिती लावतात. अशा प्रकारे आपण यात्रा पाहू शकता. प्रत्येक गावाची किंवा प्रत्येक यात्रेची एक वेगळी खासियत असते. आत्ता आपण आलो आहे लहान मुलांच्या आवडत्या ठिकाणी, म्हणजेच पाळणे, खेळणे किंवा यात्रेचे आकर्षण असलेल्या अशा ठिकाणी. तर पुन्हा आपण मंदिरामध्ये आलेलो आहे. तर 12 गाड्या ओढण्याचा मुख्य सोहळा संपन्न झाल्यानंतर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, नाही आवडला तरी कमेंटमध्ये सांगा, त्याप्रमाणे आपल्या व्हिडिओमध्ये सुधारणा करता येतील. अशा प्रकारे गुणवरेची यात्रा संपन्न झाली. व्हिडिओ.